निवडणुकीच्या आगामी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपची काय भूमिका राहणार आहे?
म्हणजे आता परवाच मुख्यमंत्र्यांनी अकोल्यामध्ये सांगितले, मी त्यांच्याबरोबर अकोल्याच्या दौऱ्यावर होतो, PWDचं काम होती, की आम्ही महायुतीच्या माध्यमातूनच लढू म्हणून त्यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. त्यामुळं त्याच्यावर आपण ज्यावेळेला मुख्यमंत्री बोलतात त्यावेळेला त्याच्यावर आपण वेगळं काही बोलणं हे चुकीचं होतं.
बाबा साताऱ्यात
आणि या बाबतीत पण पक्ष आमचे म्हणजे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी मुख्यमंत्री ज्यावेळेला जे काही निर्णय असतील, काय योग्य निर्णय घेतील ते पक्ष कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळेजण जिल्ह्यातसुद्धा त्या पद्धतीनं पाळू.
बाबा सातारा नगरपालिकेत मनोमिलन होणार.
नाही, आजचा विषय नगरपालिकेचा नाही, आजचा विषय देशाचा आहे, 11 वर्षाचा आहे. नगरपालिकेची आणि आपली इथली जी ती वेगळी प्रेस घेऊ आपण. तेव्हा आज जे ह्याच्या विषयापुरतीच प्रेस आहे, त्यामुळे त्याच्यापुरतंच आपण प्रश्न मर्यादित विचारावेत याची विनंती.